नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपले पालघरचे कलाकार जे तुम्ही यूट्यूबवरती बघताय, त्या कलाकारांनी आतापर्यंत फक्त सॉन्गमध्ये, छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट फिल्ममध्ये, कॉमेडी व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये काम केलं होतं. पण आत्ता म्हणजे जे पालघरचे कलाकार आहेत, जे तुम्ही यूट्यूबवरती बघताय, त्याच्यामधून काही कलाकार आता त्यांनी पिक्चरमध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि हा पिक्चर तुम्ही बघितला सुद्धा नसेल. तर या पिक्चरचं नाव आहे meroon एक रिश्ता प्यार का. ह्याची जर आपण स्टोरी बघायला गेलो तर ह्याच्यामध्ये दोन कॅरेक्टर असतात, म्हणजे हिरो हिरोईन असतात आणि या दोघांमध्ये प्रेम होतं आणि प्रेम झाल्यानंतर त्या दोघांचं लग्नसुद्धा होतं आणि लग्न झाल्यानंतर 2 महिन्यानंतर त्या बाईचा म्हणजे त्या हिरोईनचा तिचा पती म्हणजे तिचा नवरा वारतो आणि नवरा वारल्यानंतर आपण सर्वांना माहीतच आहे की ती बाई विधवा बाई म्हणून होते आणि एका विधवा बाईच्या जीवनामध्ये कशा प्रकारे अडचणी येतात आणि त्या अडचणींना ती कशी मात करते आणि तिची लाईफ कशी असते, तिची परिस्थिती कशी असते, तिचं जीवन कसं असतं, ती दुसरा नवरा करू शकते की नाही आणि दुसरा नवरा जर केला तर काय होतं आणि समाज तिला किती हसतो किंवा समाज कशा प्रकारे तिच्यासोबत वागतो, हे सर्व तुम्हाला डिटेलपणे त्या पिक्चरमध्ये किंवा त्या मूवीमध्ये बघायला भेटेल. तर तुम्ही नक्की बघा. आपले पालघरचे कलाकारसुद्धा त्या मूवीमध्ये आहेत, त्या पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. जर आपण सांगायला गेलो तर त्याच्यामध्ये मिस्टर अलिबाबा आहेत, तसेच छोटासा रोल घेऊन येत आहेत ते RB दादासुद्धा त्याच्यामध्ये, त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर वाड्याचेच आपले जवळचेच मुलं त्याच्यामध्ये आहेत. आणि यूट्यूबवरती ज्या चॅनलवरती हा पिक्चर येणार आहे, अपलोड होणार आहे, त्या चॅनलचं नाव आहे Screenplix. या यूट्यूब चॅनलवरती हा पिक्चर येणार आहे आणि या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन चेक करा, त्या लिंकवरती क्लिक करा आणि त्या चॅनलला, Screenplix या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि हां, खास करून हा पिक्चर 15 ऑगस्ट 2025 रोजी हा पिक्चर तुम्हाला Screenplix या चॅनलवरती बघायला भेटेल. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो पिक्चर नक्कीच बघा 15 ऑगस्ट 2025 रोजी.